येवला तालुक्यातील राजापूर येथे काळभैरवनाथ महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चैत्र महिन्यातील काल अष्टमी या तिथीला दरवर्षी सालाबादप्रमाणे कालभैरव महाराज यात्रा उत्सव साजरा केला जातो. राजापूर येथील भाविकांनी कोपरगाव येथून गोदावरी गंगेचं पाणी कावडीनं आणून राजापूर येथे लक्ष्मीआई मंदिरापासून गावात कावडी मिरवणूक काढण्यात आली व भैरवनाथ देवस्थान येथे देवाला स्नान घातलं. शंभरच्या वर भाविकांनी कावडीनं पाणी आणून कावडी मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. भैरवनाथ महाराज जयघोषानं राजापूर परिसर दुमदुमून गेला. भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. काही वर्षांपूर्वी राजापूर येथील भाविक कैलासवासी कचू राजू आव्हाड यांनी भैरवनाथ महाराज देवाची स्थापना केली होती व यात्रा उत्सव ही परंपरा काही वर्षांपूर्वी सुरू केली. आजही गावातील ग्रामस्थांनी व यात्रा कमिटीनं ही परंपरा आजही टिकवून आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे यंदाही कावडी मिरवणूक डीजेच्या तालावर ठेका धरत कावडी मिरवणूक संपन्न झाली व रात्री मनोरंजनासाठी भिका भीमा सांगवीकर यांचे चिरंजीव गणेश राजेश सांगवीकर या तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी हजेरी कार्यक्रम होऊन यात्रा वर्गणी हिशोब देऊन यात्रेची सांगता झाली. यात्रा यशस्वीतेसाठी भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव कमिटीचे पी के आव्हाड, पोपट आव्हाड, लक्ष्मण घुगे, संजय भाबड, निवृत्ती वाघ, अनिल अलगट यात्रा कमिटीने यात्रा उत्सवासाठी विशेष परिश्रम घेतले व त्यांना गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे.